देवाच्या दर्शनाला निघालेल्या कुटुंबाचा कार अपघातात मृत्यू. कंटेनर कारला धडकली, आठ जण जागीच ठार. मुंबई गोवा हायवेवर भीषण अपघात. वेगवान कारचे ॲक्सिलेटर तुटलं, कार उलटली, त्यात दोन जणांचा जागीच मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. आपण रोज अशा बातम्या ऐकतो, पण कधी थांबून विचार केलाय का? किती लोकांना कार अपघातात अपंगत्व येतं, कित्येक लोक यात जीव गमावतात, किती घरं एका अपघाताने उद्ध्वस्त होतात. नमस्कार, मी गायत्री स्वामी, आपण पाहत आहात Sakalaam. आपण हॉटेल्स, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, गॅजेट्स, पर्यटन स्थळे, जवळपास सगळ्याच गोष्टींना रेटिंग्स देत आहोत. आता सुरक्षिततेच्या निकषांवर गाड्यांनाही सरकारमान्य रेटिंग्स मिळणार आहेत. जाणून घेऊयात भारताचे स्वतःचे कार क्रॅश टेस्ट मानक. कार क्रॅश टेस्ट मानक म्हणजे काय? कोणतीही नवीन गाडी बाजारात येण्यापूर्वी तिचं सखोल परीक्षण केलं जातं. यात ठराविक वेगाने गाडी चालवत कार अपघात घडवून आणला जातो. त्या गाडीमध्ये माणसांचे व लहानग्यांचे डमीज ठेवले जातात आणि या चाचणीत त्या अपघाताचा त्या डमीजवर काय परिणाम होईल याची चाचणी केली जाते. थोडक्यात काय तर समजा कारचा अपघात झाला तर जीवितहानी किंवा गंभीर जखम टाळण्यासाठी प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी केलेली चाचणी म्हणजेच car crash test. Bharat N कॅपचे two point O version नक्की काय आहे? तर बी एन कॅप म्हणजे Bharat new car assessment programme, भारताचे स्वतःचे क्रॅश टेस्ट मानक. असा विषय ज्याचा थेट संबंध तुमच्या प्रियजनांच्या आयुष्याशी आहे. दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात देशात एकूण पंचेचाळीस लाख शहाऐंशी हजाराहून अधिक अपघात झालेत. याच काळात या अपघातांमध्ये पंधरा लाख त्रेसष्ट हजारांपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय. या दहा वर्षांच्या आकडेवारीचा मृत्यूदर पाहिला तर तो अंदाजे चौतीस टक्के आहे. म्हणजे भारतात गेल्या दशकात जे शंभर अपघात झाले त्यापैकी जवळपास चौतीस लोकांचा मृत्यू झाला. हा दर जगातील अनेक देशांपेक्षा जास्त आहे. भारतामध्ये दोन हजार तेवीस मध्ये चार लाख ऐंशी हजार पाचशे त्र्याऐंशी अपघात झाले, त्यात एक लाख बहात्तर हजार आठशे नव्वद मृत्यू झाले. म्हणजेच दर तासाला चोपन्न अपघात तर दर मिनिटाला जवळपास एक अपघात होत आहे. हे फक्त आकडेवारी नाहीये, कित्येक कुटुंब यात कायमची उद्ध्वस्त झाली आहेत. ही अतिशय चिंताजनक बाब आहे.
तर भारतातील रस्ते अपघातांचे मुख्य कारण काय आहेत? जास्त वेग, मद्यपान किंवा ड्रग्ज घेऊन गाडी चालवणे, कार लाईन मोडणे, चुकीच्या साईडने ओव्हरटेक करणे, रस्त्याच्या उलट्या बाजूने वाहन चालवणे, सिग्नल न पाळणे, गाडी चालवताना मोबाईल वापरणे ही अपघाताची प्रमुख कारणे आहेत. शिवाय हेल्मेट व सीट बेल्ट न वापरणे यामुळे मृत्यू आणि गंभीर जखमा होतात. रस्त्यांचे ढासळलेले डिझाईन, चुकीचे एंट्री एक्झिट पॉइंट्स, साईन बोर्ड्सचा अभाव, वाहनांची चुकीची देखभाल आणि ब्लॅक स्पॉट्स आणि ओव्हरलोडिंगही अपघातांचे मोठे कारण आहे. हे सर्व घटक एकत्र आल्यास अपघाताची शक्यता आणि गंभीरता दोन्ही वाढते. याच धर्तीवर भारताने जागतिक मानकांच्या स्टँडर्डनुसार भारताची स्वतंत्र कार टेस्टिंग व्यवस्था सुरू केली आहे. ती म्हणजे भारत एनकॅप म्हणजेच Bharat New Car Assessment Programme. याच्या अंतर्गत भारतामधील कारची सुरक्षा भारतीय रस्ते, भारतीय वेग, भारतीय अपघात पॅटर्ननुसार मोजण्याची स्वतंत्र व्यवस्था सुरू केली आहे. नुकतंच भारत एन सी पी एचं टू पॉईंट ओ व्हर्जन जाहीर केलं गेलं. भारत एनकॅप कसे काम करते? A I S one ninety seven म्हणजे ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री स्टँडर्ड हे आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्य असलेले कार क्रॅश टेस्ट प्रोटोकॉल आहे. भारत एनकॅप हे याचाच आधार घेत भारतीय वाहन नियम आणि स्थानिक गरज लक्षात घेत त्याला अधिक अचूक बनवत आहेत. यात कारला एक ते पाच स्टार्स मिळतात आणि हे स्टार्स ठरवण्याचे तीन निकष आहेत. पहिला निकष अडल्ट ऑक्युपंट प्रोटेक्शन म्हणजे प्रौढांची सुरक्षा. दुसरा निकष चाइल्ड ऑक्युपंट प्रोटेक्शन म्हणजे लहान मुलांची सुरक्षा आणि तिसरा निकष कारमध्ये असलेल्या सुरक्षा यंत्रणाचा होय. भारतामध्ये या कार टेस्टिंगसाठी कोणत्या गाड्यांची निवड होते? तर याचे तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग, कंपनी स्वतः स्वेच्छेने सहभागी होते. दुसरा मार्ग, जर एका वर्षात तीन हजार पेक्षा जास्त कार युनिट्सची विक्री झालेली पॉप्युलर कार आपोआप निवडली जाते. आणि तिसरा मार्ग, जर रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाला जर कुठला सेफ्टी कन्सर्न वाटला तर जबरदस्तीने संबंधित कारला टेस्ट द्यावी लागते. आणि सगळ्यात महत्वाची बाब, टेस्टिंगसाठी कारचं बेस मॉडेल निवडलं जातं. कार टेस्टिंगसाठी क्रॅश टेस्टमध्ये प्रौढांचे, बालकांचे डमीज ठेवले जातात. त्यामुळे अतिमहागड्या अपडेटेड व्हर्जन्स दाखवून कारची खरी गुणवत्ता लपवता येणार नाही.
ग्राहकांसाठी हा खूप मोठा दिलासा आहे. तुम्ही ज्या गाडीवर विश्वास ठेवता ती खरंच सुरक्षित आहे का, हे यात पारदर्शकपणे ठरवलं जातं. यासाठी तीन महत्वाचे टेस्ट केले जातात. पहिलं, फ्रंटल ऑफसेट इम्पॅक्ट. यात कारला ताशी चौसष्ट किलोमीटर वेगाने समोरून जोरदार धडक दिली जाते, तर कारची रचना कशी टिकते, एअरबॅग्स कसे उघडतात, लहान मुले मागे बसले असल्यास त्यांचं काय होतं हे तपासलं जातं. दुसरी टेस्ट साईड इम्पॅक्टची. यात ताशी पन्नास किलोमीटर वेगाने गाडीच्या बाजूला धडक बसली तर कॅबिन किती मजबूत राहतं, शरीराला किती झटका बसतो हे तपासलं जातं. तिसरी टेस्ट साईड पोल टेस्टची. ज्या गाड्यांना फाईव्ह स्टार रेटिंग आहे त्यांच्यासाठी ही टेस्ट अनिवार्य आहे. ताशी एकोणतीस किलोमीटर वेग ठेवत याची टेस्ट केली जाते. ही टेस्ट खूप महत्वाची आहे, कारण यात जर कार अरुंद झाडाला किंवा खांबाला धडकली तर कपाळ, डोकं, छाती किती सुरक्षित राहते याचं परीक्षण यात होतं. यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट, जर कर्टन एअरबॅग्स नसतील तर फाईव्ह स्टार मिळणारच नाहीत. यासोबतच काही आवश्यक सेफ्टी टेक्नॉलॉजीज रेटिंगसाठी अनिवार्य केले आहेत, जसं की तीन, चार, पाच स्टारसाठी ई एस सी म्हणजेच इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी कंट्रोल हे अनिवार्य आहे. दुसरं, सीट बेल्ट रिमाइंडर. तीन, चार, पाच स्टारसाठी ही अट अनिवार्य आहे. भारतात दोन हजार एकवीस मध्ये कार अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांपैकी तब्बल त्र्याऐंशी टक्के लोकांनी सीट बेल्ट घातला नव्हता. जागतिक आरोग्य संघटनेनुसार म्हणजेच डब्ल्यू एच ओ नुसार सीट बेल्ट लावल्यास मृत्यूचा धोका जवळपास पन्नास टक्केपर्यंत कमी होऊ शकतो. आपल्याला हे सामान्य वाटतं, पण याने जीव वाचवण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर आहे पेडिस्ट्रियन प्रोटेक्शन म्हणजेच पादचाऱ्यांची सुरक्षा. ही अट सर्वच कारसाठी अनिवार्य आहे. त्यानंतर साईड हेड प्रोटेक्शन म्हणजेच curtain airbags five star कारसाठी ह्या आवश्यक आहेत. जगभरात कार सेफ्टी टेस्टिंगचे निकष वेगवेगळे आहेत. अमेरिकेत I I H S आणि N H T S A कठोर चाचण्या घेतात. पेडिस्ट्रियन आणि एडीएस वर जोर आहे. चीन आणि कोरियामध्ये डोमेस्टिक टेक आणि ऍक्टिव्ह सेफ्टीवरती जास्त भर दिला आहे. तर रशियात अजूनही रशियन एनकॅप ट्रान्झिशनल स्टेजवर आहे. भारतात Bharat NCAP two point O मात्र भारतीय रस्ते, ट्रॅफिक पॅटर्न आणि वास्तविक परिस्थिती लक्षात घेऊन बनवला गेला आहे. त्यामुळे हे खऱ्या अर्थाने आपल्यासाठी अधिक उपयुक्त ठरेल. आपल्या कोल्हापुरात वळणदार घाट, खड्ड्यातला थोडासा रस्ता, ग्रामीण भागातील अरुंद रस्ते, ट्रॅक्टर, ट्रक, बाईक आणि पादचारी सगळेच जण एकाच रस्त्यावर, अशी ही वाईट परिस्थिती आहे. भारताच्या अपघातांचा अभ्यास करून टेस्टिंग सिस्टीम तयार केली गेली आहे. यामुळे सगळ्या कंपन्यांना भारतात उच्च मानके ठेवावे लागतील.
जर लोकांनी सीट बेल्ट आणि सुरक्षित कार दोन्ही वापरले तर पन्नास ते साठ टक्के जीव वाचू शकतात. आता भारतीय कार हे जागतिक मानकांमध्ये उठून दिसतील. जीवनात गाडी बदलता येते, पण गमावलेला जीव परत येत नाही. कारवरील इन्व्हेस्टमेंट फक्त दिखाव्यासाठी नसावी, ती आपल्याला घरी सुरक्षित आणण्यासाठी असावी. Bharat NCAP two point O म्हणजे फक्त एक टेस्ट नाही, तर भारतीय रस्त्यांसाठी भारतीय सुरक्षा व्यवस्था आहे. आपली कार सुरक्षित असेल तर आपण आणि आपले प्रियजन सुरक्षित. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी सकलमला सबस्क्राईब करायला विसरू नका.